नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी म्हणजे 5 ऑगस्ट 2025 रोजी आपलं जे लोडिंग चालू आहे ते नगर, संभाजीनगर आणि जालना या तीन जिल्ह्याकरता आपले जुने शेतकरी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदाची गोष्ट किंवा एक चांगली गोष्ट म्हणजे तिन्ही शेतकरी जे आहेत ते आपले जुने आहेत. आता त्यामध्ये सर्वप्रथम म्हटलं तर श्री भापकर साहेब, ज्यांनी आपल्याकडनं 2-3 वर्षापूर्वी सागवान, मोहगणी किंवा काही फळझाडांचं लोडिंग केलं होतं. आणि त्यानंतर दुसरे शेतकरी म्हटलं तर गीते पाटील सरपंच, त्यांचं तर माहीतच आहे आपल्याला की जांभळ, आंबा हे त्यांनी आत्तापर्यंत 5 ते 6 हजार झाडं घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं आता हे तैवान पिंक पेरूचं जे लोडिंग चालू आहे ते असे श्री नवाज शेख आणि त्यांचेच भाचे श्री हर्षद पटेल हे आपले जुने शेतकरी आहेत. त्यांनी पेरू लागवड केलेली आहे मागच्या वर्षी आणि आंबा लावलेला आहे, नारळ लावलेला आहे आपल्याकडून. आज पुन्हा एकदा मामा भाच्यांनी मिळून मुक्काम पोस्ट जिकटान, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यासाठी त्यांनी आपल्याकडून पेरू जो आहे तो 350 पेरू असेल, आंब्याची काही आणि नारळाची काही अशी जवळजवळ 400 झाडांचं बुकिंग केलेलं आहे आणि त्यांची आता ही रोपं लोड करायची चालू आहे. तर बघू शकतोय नेहमीप्रमाणे सिलेक्टेड रोपं घ्यायची काम चालू आहे. खराब रोप जे आहे ते बाजूला काढलेलं आहे. तर मित्रांनो आपली ही जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये Nursery आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी Nursery आहे. आता शेख साहेब असतील किंवा पटेल साहेब असतील तर त्यांनी आपल्याकडून मागच्या वेळेस बरीच असे पेरूची लागवड करून बाग तयार केलेली आहे आणि त्यांना त्याचं चांगल्या प्रकारे आता उत्पादनसुद्धा चालू झालेलं आहे. आणि त्याचाच रिझल्ट बघता त्यांनी आता गाडी येत आहे म्हटल्यानंतर सांगून ठेवलं होतं, सर गाडी ज्यावेळेस येते त्यावेळेस आम्हाला कळवा, आम्ही काही किरकोळ झाडांची ऑर्डर देऊ. आणि अशा पद्धतीने त्यांनी जवळजवळ 400 रोपांची आज आपल्याला बुकिंग दिलेली आहे. आणि बघू शकतो की आपला तैवान पिंक जो आहे, सदाबहारसुद्धा आपण याला म्हणू शकतोय, तर त्याची ही रोपं आहेत. आणि बघू शकतो की आमचं कशा पद्धतीनं सिलेक्टेड कामावर जो जोर आहे, कारण Nursery शासन मान्यता आहे, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं देणं काम आहे, घरपोच सेवा, फ्री सल्ला मार्गदर्शन ही काय आपली ठळक वैशिष्ट्य आहेत मित्रांनो. आणि ह्याच तत्वानं जे काम चालू आहे ते गेली 40-42 वर्ष आपली Nursery कार्यरत आहे, शासन मान्यता आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्लांटेशन दिलेलं आहे. आता यानंतर आपण या गाडीमध्ये गीते साहेबांची जांभळ असेल, पांढरी जांभळ, आणि त्यानंतर जी भापकर साहेबांचा काही 100 नारळ आहे, बुटका green dwarf, Malaysian green dwarf म्हणू शकतोय. आणि त्यानंतर त्यांची सागवानची काही रोपं आणि इतर काही फळझाडं आहेत तर ती लोडिंग आपण करणार आहोत.
जसं जसं आपण लोडिंग करणार आहोत तसं तसं आपण व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशा डेली आपल्या नर्सरीच्या ज्या अपडेट आहेत त्या मिळत जातात. आता इथून पुढं थोडा पाऊस कमी झाला की आपल्याला रिबॅगिंग, बॅगिंग जी आपण तयार मोठी झाडं जी सेल करत असतो ती कशा पद्धतीनं बनवली जातात ह्याचंसुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओतून पाहायला मिळतं आहे, बघायला मिळतं आहे. थोडासा Nursery व्ह्यू बघू शकतो आपण. हा आपला एक्झॉटिक फ्रूट प्लांटचा सेक्शन आहे. इथला आता आपण मागच्या वेळेस व्हिडिओ बघितला होता की जे आपण जवळजवळ 250-300 झाडं एका नर्सरीसाठी एक्झॉटिक फ्रूट प्लांट्स भरले होते, ते सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवर जावा, तिथं बरेचसे व्हिडिओ आहेत की ज्याच्यातून आपल्याला बरीचशी माहिती मिळत जाते. आता हा तैवान पिंक किंवा सदाबहार म्हटलं तर मित्रांनो लागवड जी आहे ती 8 बाय 5वर करायची आहे. एकरी 1000 झाडं लावायची आहेत आणि येणाऱ्या 6 महिन्यामध्येच आपल्याला ह्याला उत्पादन घेता येतं आहे. पेरू हा बघू शकतो की आता हे फ्लॉवरिंग फ्रुटिंग स्टेजमधलीच झाडं आहेत. लावलं की लगेच 6 ते 8 महिन्यातच आपल्याला याचं उत्पादन घेता येतं आहे. आणि हे जे आहे ते आपलं जसं अंजीर असतं त्या पद्धतीनं अंजीर पण सेम आहे की लगेच आपल्याला 6 ते 8 महिन्यामध्ये आपल्याला पेरू धरता येतो. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल किंवा काही सल्ला मार्गदर्शन हवे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंग केल्यानंतर 2 ते 4 दिवसात किंवा जास्तीत जास्त 8 ते 10 दिवसात रोपं आपल्याला घरपोच येत असतात मित्रांनो. तर आता हे आपण जे लोडिंग बघितलं ते श्री नवाज शेख आणि श्री हर्षद पटेल हे मामा भाचे जे आहेत त्यांच्यासाठी आपण हे लोडिंग आज केलेलं आहे. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.